म्हणजे संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी आजचे मान्यवर अध्यक्ष डॉक्टर SD Chavan sir यांनी आपल्याला अनमोल असं मार्गदर्शन केलं. म्हणजे आपल्याकडून काहीतरी चांगलं घडावं, एक विवेकशील नागरिक तुम्ही निर्माण व्हावे असं त्यांनी सांगितलं, त्याबद्दल मी त्यांचे मनस्वी आभार मानते. तसेच आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते ॲडव्होकेट GD Patil sir, सरांनी अँटी रॅगिंग कायदा हा सखोलपणे एकदम उत्कृष्ट, छान आणि सोप्या भाषेत समजून सांगितला. इथलं जे कल्याणकारी राज्य आहे आणि त्यामध्ये म्हणजे कायद्याचं जे महत्त्व आहे आणि या कायद्याच्या अंतर्गत एक आपण विवेकशील व्यक्ती म्हणून कसं वावरलं पाहिजे, वागलं पाहिजे, यासाठी सुद्धा मौलिक असं खूप सखोल अभ्यास करून अनमोल मार्गदर्शन केलं सर, त्यासाठी मनस्वी आभार मानते, खूप खूप आभार मानते. त्या समवेतच म्हणजे पाटील सरांच्या समवेत असणारे उदय कापडे सर हे सुद्धा योगायोगाने आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांचे सुद्धा मी आभार मानते. आणि या कार्यक्रमाचे आयोजक इंगोले सर यांनी हा कार्यक्रम घडवून आणला, त्यासाठी त्यांनी विशेष असे परिश्रम घेतले, त्यांचे सुद्धा मी आभार मानते. तसेच वैष्णवी देवींनी उत्कृष्ट सूत्रसंचालन केलं, तिचे सुद्धा मी एक आभार मानते. आणि सर्व प्राध्यापक आणि प्राध्यापिका या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्या, त्यांचे सुद्धा मी मनस्वी आभार मानते. आणि सर्वप्रथम हा कार्यक्रम ह्या विद्यार्थ्यांसाठी होता, तुमच्यासाठी होता, तुम्हाला एक उपकृत करण्यासाठी होता. ते सगळं तुम्ही आत्मसात कराल आणि एक उत्कृष्ट नागरिक म्हणून उदयास याल किंवा घडाल, तुमच्या व्यक्तिमत्वाचा चांगला विकास होईल, असे तुम्ही केंद्रस्थानी असलेले विद्यार्थी वर्ग तुम्ही बहुसंख्येने इथे उपस्थित राहिलात, त्यासाठी तुमचे सुद्धा आभार मानते. आणि
विद्यार्थी एकच मिनिट मी तुमचा घेतो. एक गोष्ट सांगायची म्हणजे राहून गेली. मगाशी कॅबिनमध्ये बसलेलो असताना ॲडव्होकेट GD Patil साहेबांसोबत मी जी चर्चा केली ती तुमच्यापर्यंत पोहोचवणं माझं आद्य कर्तव्य आहे, म्हणून मी त्याच्याबद्दल थोडंसं एकच 2 मिनिटं तुमचा वेळ घेतो फक्त. ती चर्चा तुमच्या करिअरच्या संदर्भाने आहे, म्हणूनच मी उठलो, भाषणासाठी नाही. कृपया गैरसमज करून घेऊ नका. चर्चा अशी होती की मी साहेबांना विचारलं की तुमचे चिरंजीव किंवा तुमचं मुलं मुली काय करतात, तर त्यांनी मला सांगितलं की माझा मुलगा सध्या 12वीला पुण्याला DY Patil इन्स्टिट्यूटमध्ये आहे. आणि मग मी त्यांना विचारलं की डायरेक्ट मलकापूरहून 12वीला पुण्याला DY Patil इन्स्टिट्यूटमध्ये आपण कसा प्रवेश घेतला? नॉर्मली आपण काय करतो की आपल्या जवळच्या कुठल्या तरी शाळेमध्ये आपण प्रवेश घेतो. पण त्यांनी असं सांगितलं की सर, माझा मुलगा मी DY Patil इन्स्टिट्यूटमध्ये याच्यासाठी टाकला की त्याला क्लॅट या परीक्षेला क्वालिफाय व्हायचं आहे. तर मला या क्लॅट या परीक्षेबद्दल तुम्हाला फक्त सांगायचं आहे. CLAT अशी ती परीक्षा आहे, कॉमन लॉ ऍडमिशन टेस्ट. आणि या कॉमन लॉ ऍडमिशन टेस्ट मधून जर एखादा विद्यार्थी 120 मार्कांची ती परीक्षा असते, जर तो 100च्या वरती त्याला जर मार्क्स मिळाले तर बेंगलोर इथलं जे काही कॉलेज आहे, या देशातलं लॉचं वकिलीचं नंबर 1चं कॉलेज आहे, त्या कॉलेजमध्ये तुम्हाला प्रवेश मिळू शकतो. पण त्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करावा लागतो. मी तुम्हाला हे का सांगतोय, कारण मी त्यांच्यासोबत जे आलेले जे काही कपले साहेब आहेत त्यांना मी बोललो, ते म्हणाले की सर, क्लॅट ही नॉर्मली 12वी पास झाल्यानंतर आपण देत असतो, पण ते मला म्हणाले की नाही सर, क्लॅट ही ग्रॅज्युएशन नंतर सुद्धा देता येऊ शकते. म्हणजे तुमच्यापैकी काहींना हा खूप चांगला स्कोप आहे. जर तुमच्या मनात जर विचार येत असेल की आम्हाला चांगलं वकील व्हायचं आहे, चांगलं म्हणजे जो मनुष्य क्लॅट मधून वकील होतो त्याचं वर्षाचं उत्पन्न हे 1 करोड रुपयापर्यंत सुद्धा असू शकते बरं का. हे 1 CR सांगतो मी तुम्हाला. जो मनुष्य क्लॅट मधून वकील होईल तो 1 कोटी रुपयापेक्षा तो पैसा कमी कमवणार नाही. आणि म्हणून मी पोटतिडकीने पुन्हा एकदा उठून मी तुम्हाला सांगितलं. आणि ते साहेब म्हणाले की सर, माझा मुलगा ज्यावेळेस नववीतच होता तेव्हापासूनच तो म्हणायचा की पप्पा, मला क्लॅट ही एक्झामिनेशन क्वालिफाय करायचं. मी त्यांचं खूप अभिनंदन केलं की ज्यावेळेस एखादा मुलगा हा नवव्या आणि 10व्या वर्गातच ठरवतो की मला कुठली परीक्षा द्यायचं आहे, हे माझे विद्यार्थी कधी ठरवतील अशी तडप मला आहे, असा एक म्हणजे चिंता मला आहे की माझे विद्यार्थी कधी ठरवतील सर मला हे व्हायचं आहे, मला ते करायचं आहे. तुम्हाला जर कुणाला खरंच वकिलीमध्ये इंटरेस्ट असेल तर आता आपल्या इथेच मार्गदर्शन आहे, साहेब आपल्याला त्याबद्दल सांगू शकतील की त्याचे फॉर्म कधी निघतात, ते आपल्याला कसे भरावे लागतात, त्याच्यासाठीचा जो काही सिलेबस आहे. जर तुम्हाला ग्रॅज्युएशन नंतर जर कुणाला करायचं असेल तर तुम्ही नक्की करू शकता, कारण इतकं ब्राईट करिअर आहे. आमचे एक मित्र आहे अमरावतीचे प्राध्यापक डॉक्टर RM Patil sir, त्यांच्या मुलीला 10वीमध्ये 99.99% होते, 99.99% होते. आम्हाला असं वाटतं नेहमीप्रमाणे या काय करतील, या कुठेतरी सायन्सला ऍडमिशन घेतील, मेडिकलला जातील किंवा इंजिनिअरिंगला जातील. तिने काहीच केलं नाही, ती सरळ मुंबईच्या सेंट झेवियर महाविद्यालयामध्ये 11वी आर्ट्सला प्रवेश घेतला. आपल्याकडे 99% वाल्या मुलीने 11वी आर्ट्स मध्ये प्रवेश घेतला की आपल्या मनात शंका सुरू होते, काही खरं नाही वाटतं, असेच दिसतं वाटतं मार्क आहे, 99 आहे तरी आर्ट्सला घेतले. पण ती मुलगी मुंबईच्या सेंट झेवियर कॉलेजमध्ये तिथे गेली. सेंट झेवियर कॉलेज तुम्हाला माहित असेल, तिथे बराक ओबामा येऊन गेलेले आहेत. ज्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांशी बराक ओबामा यांनी संपर्क साधलेला आहे त्या महाविद्यालयामध्ये तिने प्रवेश घेतला. दुर्दैवाने एवढी हुशार विद्यार्थिनी असताना सुद्धा बँगलोरचं क्लॅट कॉलेज तिला मिळालं नाही. त्या विद्यार्थिनीला मुंबईचं IIT college मिळालं आणि IIT कॉलेजमधून ती लॉ झाली. विद्यार्थी मित्र हो, अभिषेक मनु सिंघवी तुम्ही नाव ऐकलेलं आहे का? Have you heard the name of Abhishek Manu Singhvi? आमच्या प्राध्यापक बंधूंना माहित आहे, पण विद्यार्थ्यांना माहित नाही. अभिषेक मनु सिंघवी हे दिल्लीचे, म्हणजे जर क्रमांक काढायला जर लागला तर पहिल्या 3 मधले वकील या देशातले आहेत. त्या वकिलांकडे त्या विद्यार्थ्यांनी इंटर्नशिप केली आणि इंटर्नशिप केलेल्या त्या वकिलांनी सरळ त्या सरांना फोन केला की आपके लडकी को भेज दो. म्हणजे तुम्ही विचार करा की ती मुलगी कशी असेल. अशा संधी तुम्हाला पण आहे, तुम्ही पण करू शकता. म्हणून मी तुम्हाला उठून हे सांगितलं की जर काही विद्यार्थ्यांना याच्यामध्ये करिअर करायची इच्छा असेल तर you can go for that, you can opt for that. तुम्ही त्याचा ऑप्शन निवडू शकता. एवढी गोष्ट मला या ठिकाणी सांगायची होती. तुमचा 2 मिनिटं वेळ घेतला, कदाचित 5 मिनिटं घेतला असेल, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.